नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली सात हजार आठशे अठ्ठावन्न क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली सहाशे तीस क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली शहात्तर क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली अडतीस हजार आठशे तीन क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली.